नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता आपण 15 दिवसाखाली आपण 9-24-24 आणि शेणखत हे मिश्रित खत टाकलं होतं. त्यावेळेसच तुम्हाला म्हणलं होतं की मी बाबा तुम्हाला 15 दिवसानंतर तुम्हाला व्हिडिओ परत काढेल आणि त्यावेळेस तुम्हाला ह्याचा रिझल्ट दाखवेल. तर तुम्ही बघू शकता आपले वांग्याचे झाडं. तर वांग्याचे झाडं हे 15 दिवसामध्ये 9-24-24 आणि शेणखत हे दोन्हीचं मिश्रण करून आपण झाडाच्या बुडाला टाकलं होतं. तर आज बघू शकता कसल्या क्वालिटीचे वांगे झालेले आहेत, आपले वांग्याचं झाड कशा पद्धतीने झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याला फुलं पण ह्या झाडांनी फांद्या तर भरपूर झालेले आहेत. हे तुम्ही बघू शकता की फुटवे झालेले ह्याला, म्हणजे झाडाची ग्रोथ चांगल्या प्रकारे झालेली. हे आपण हे वांग्याचे फुलं पण बघू शकता, हे फुलं बघा तुम्ही कसे पद्धतीने लागलेले आहेत. तर हे 15 दिवसामध्ये, तर पाठीमागचं 15 दिवसात तुम्ही हा बघा तुम्ही हे झाड 15 दिवसा पाठीमागचं आहे आणि हे आपलं हे आजचं झाड आहे 15 दिवसाच्या नंतर खत टाकल्याच्या नंतर. तर शेणखताचा आणि 9-24-24 म्हणा नाही तर कोणताही खत त्याबरोबर थोडंसं शेणखत टाकलं तर त्याचा उत्तम असा रिझल्ट येतो. तर आपण आपलं वांग्याचं झाड बघू शकता तुम्ही कसे काटे, झाडाची क्वालिटी बी एकदम नंबर 1 आलेली आहे. आणि तुम्ही पानं जर बघितले तर रुंद पानं आणि कसल्याही प्रकारचे कीड नाही ह्याच्यावर. आपण काय जास्त फवारणी केलेली नाही याला. पण झाड जर बघितलं तुम्ही तर असं इतकं सुंदर झाड झालेलं आहे की असं बघण्यासारखं झाड झालेलं आहे. तर हे झाड एकच नाही, तुम्हाला हे बघा तुम्ही झाडं कसे फुटवे झालेले आहेत आणि ह्यामुळं आपल्याला उत्पन्न भरपूर होणार आहे. उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे वांग्याचं उत्पन्न होतं आहे आणि वांग्याला भाव पण भरपूर राहत असतो आहे. त्याची फक्त मेहनत घ्यायला पाहिजे थोडीफार आपण, तर आपण घेतलेली. आणि हे आपण तुम्ही झाडाच्या बुडाला माती लावल्यामुळं हे झाडाला पण माती चांगली लागलेली आहे. बघा तुम्ही झाड पण पानं त्यामुळं मोठाले पडलेले आहेत. हे याला आता वांगे 15 दिवसामध्ये आपला प्लॉट हे चालूच व्हायला पाहिजे आणि होतोच 15 दिवसात. ह्याने आता फुलं आलेले आहेत, छोटाले छोटाले फुलं, काही 4-5 फुलं आलेले आहेत. अशा प्रकारे फुलं लागलेले आहेत हे. तर आता वांगे आपले चालूच होतील आणि वांग्याचं सीझन पण चालू होईल, त्यामुळं चांगल्या प्रकारचे उत्पन्न होईल अशी आपल्याला गॅरंटी आहे. तर आपला प्लॉट बघू शकता, हा 10 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि उत्तम असा प्लॉट दिसतोय.
अशा प्रकारे तुम्ही पण शेणखत प्लस रासायनिक खत टाकून आपले उत्पन्न थोडं वाढण्यास मदत होईल. आता आपण याला दुसऱ्या वेळेस खत टाकताना 15 ते 20 दिवसाच्या नंतर आपण ज्यावेळेस खत टाकणार आहेत त्यावेळेस आपण ही मधली बेडमधील अंतर आहे, हे मधली माती आहे, ही पूर्णतः ह्या झाडाच्या बुडाला लावणार आहेत, जेणेकरून झाडाला चांगल्या प्रकारे माती लागेल आणि ह्या झाडाचे माती लागल्यामुळं झाडाला चांगल्या प्रकारे खत आणि झाड पडणार नाही. पावसाळ्यामध्ये काय होतं, झाड जर वजं झालं तर झाड पडतंय, त्यामुळे ही माती लावल्यामुळं झाडाला जे काय अन्नद्रव्य आहेत साईडचे, जे काय जमिनीमध्ये ह्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य आहेत ते परत त्याला भेटतात आणि चांगला माती लागल्यामुळं झाड आपलं एकदम चांगलं होतं आहे. त्यासाठी आपण माती लावणार आहे त्याला पुन्हाच्याला 15 ते 20 दिवसानंतर दुसऱ्या डोसला. माहिती आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.